नमस्कार, स्मार्ट मराठी सुगरण या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे मनापासून स्वागत. आज आपण लहानांपासून मोठ्यापर्यंत आवडणारे अगदी पौष्टिक असे गोड घावणे बनवणार आहोत. आज आपण गव्हाच्या पिठाचे गोड धिरडे बनवणार आहोत. त्याच्यासाठी इथे पहा, मी 50 ते 60 ग्रॅम असा गूळ घेतलेला आहे आणि आपल्याला आता एक वाटी गव्हाचे गोड धिरडे बनवायचे. त्याच्यासाठी असं मी गूळ बारीक करून घेतलेला आहे आणि त्याच्यात आपल्याला असं थोडंसं पाणी घालायचं. एक वाटीभर असं मी आधी सुरुवातीला पाणी घातलेलं आहे आणि आता हा गूळ आपल्याला विरघळून घ्यायचा. आणि तुम्हाला जर असं विरघळायचं नसेल तर आधी 4-5 मिनिट असं गुळात पाणी टाकून ठेवायचं, तो आपोआप विरतो. तर इथे पहा, सगळा गूळ विरघळेपर्यंत मी असं ढवळून घेतलेला आहे आणि सगळा गूळही आपला असा विरघळलेला आहे. तर आता आपण याच्यात गव्हाचं पीठ घालूया. एक वाटी मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, याच्यात दुसरं काही नाही. तर हे पीठ आपल्याला ह्या पाण्यात घालून घ्यायचं आणि हे आता मस्तपैकी असं ढवळून घ्यायचं. आणि हे पहा, अशा प्रकारे मस्त असं मिक्स केलेलं आहे. तर याच्यात आपल्याला गुठळ्या पिठात होऊ द्यायचं नाही आणि हे आपलं आणखी भरपूर घट्ट आहे. तर आता आपल्याला जसं लागेल तसं आपण त्याच्यात पाणी घालायचं. आणि हे पहा, पीठही असं मस्तपैकी मिक्स करून झालेलं आहे. तर पीठ आपल्याला इतपत असं पातळ करायचं. तर हे पहा, अशी पिठाला धार चलायला हवी, इतपत आपल्याला असं पातळ करून घ्यायचं. आणि ह्या पिठात आपल्याला घालायचं आहे ओलं खोबरं. मी छोटी वाटी असं किसून घेतलेलं आहे. तर ओला नारळच आपल्याला याच्यात घालायचा, म्हणजे एकदम आपल्या धिरड्याची चव अशी एकदम मस्तच येते. आणि याच्यात आपल्याला छोटा चमचा बेकिंग सोडा आणि छोटा चमचा वेलची पूड घालायची आणि आता याला मिक्स करून घ्यायचं. आता आपल्याला आणखी जास्त घावण्यात काही घालायचं नाही. तर आता मस्त मिक्स करून झालेलं आहे. तर आता आपण तवा तापत ठेवलेला आहे, तर घावणे करून घेऊया. तवा तापलेला आहे आणि तव्याला मी असं तेल लावून घेतलेलं आहे. तर आता त्याच्यावर आपण धिरडं सोडूया. आपल्या आवश्यकतेनुसार छोटं मोठं आपण असं धिरडं सोडून घ्यायचं आणि गॅस मध्यम ठेवायचा. आणि आपलं धिरडं एका अंगानं मस्त असं भाजलं की साईडनं थोडंसं असं तेल सोडून घ्यायचं, कारण ते सुरुवातीचं असल्यामुळं चिकटण्याची शक्यता असते, म्हणून आधी तेल सोडून घ्यायचं आणि मग असं साईडनं मोकळं करून घ्यायचं. आणि साईडनं मोकळं करून घेतलं की मग असं पलटी करून घ्यायचं. अगदी मस्त असे जाळीदार धिरडे तयार होतात. तर आता याला आपण मंद गॅसवर असं भाजून घ्यायचं.
आणि धिरडा पण पलटून घेऊया. हे पहा, धिरडं दुसऱ्याही अंगानं मस्त असं भाजलेलं आहे आणि अगदी रंगही याचा छान आलेला आहे आणि चवीला तर अगदी खूपच छान लागतात. तर आता आपण हे काढून घेऊया आणि दुसरं धिरडंही तसंच घालूया. तर हे पहा, आपलं दुसरंही धिरडं असं भाजलेलं आहे. तर आता आपण हे काढून घेऊया आणि अशा प्रकारे मी आता सगळे धिरडे करून घेते. हे पहा, गव्हाच्या पिठाचे गोड घावणे असे आपले मऊ लुसलुशीत अगदी मस्त चवीचे असे खाण्यासाठी तयार आहेत. तरी हे छोटे छोटे मी केले आणि याच्यातलंच एक मी मोठंही केलेलं आहे. हे पहा, मोठंही अगदी सहज असं उलटतं, तर अगदी मस्त चवीचे लागतात. एकदा नक्की ट्राय करून पहा. तर खाण्यासाठी तयार आहेत आपले गोड घावणे. आजची रेसिपी कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.